अजित भाऊ मुळे यांना देखील मी विनंती करतो, त्यांनी देखील सत्कारास स्वीकार करावा. अनिल भाऊ काळे यांना देखील मी विनंती करतो की त्यांनी देखील सत्कारास स्वीकार करावा. सगळ्यांना विनंती करतो खाली बसून घ्यायचंय. स्टेजवर सर्वांना विनंती आहे की त्यांनी खाली बसून घ्यायचंय. रुपेश एकनाथ शिंदे व मनोज दादा कातबाळे यांचा या ठिकाणी खासदार संदीपानजी भुमरे साहेब यांच्या साक्षीने या ठिकाणी आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश होत आहे. सगळ्यांना विनंती आहे खाली बसून घ्यायचे. कार्यक्रमाची रूपरेषा रुपेश एकनाथ शिंदे यांचा या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश होत आहे.
हॅलो, या ठिकाणी विघ्नहर्ता गणेश मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा बजरंग ग्रुप बिडकीन यांचा या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश होत आहे. तरी मी या मंडळा या दोघांचाही प्रवेश या ठिकाणी सन्मान्य संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार नामदार संदीपानजी भुमरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जाहीर प्रवेश प्रभू शिंदे.